हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत की रक्षाबंधन स्पेशल. सो रक्षाबंधन येत आहे, तर रक्षाबंधन स्पेशल अशा कोणत्या साड्या सध्या तरी ट्रेंड चालू आहे खूप सारा, तर अशा 6 प्रकारच्या साड्यांचा ट्रेंड मी तुम्हाला सांगून देणार आहे. तर चला बघूयात. सगळ्यात पहिली, जर तुम्हाला डिझाईन आणि पार्टीवेअर साड्या ह्या जर आवडत असतील तर सगळ्यात पहिले ते म्हणजे सितार सिफॉन साड्या. ह्यासुद्धा खूप खूप जास्त ट्रेंड चालू आहे ह्या साड्यांचा. आणि ह्या साड्यांमध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत बघा. आणि ह्यांची जी प्राईज आहे ना, ही प्राईज जवळपास 800, 900, 1000 अशा 3 रेंजमध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळून जातील. तर त्यानंतर दुसरा आहे, तर ही जी दुसरी साडी आहे ना, ही कोणत्या कोणत्या स्त्रीला आवडणार नाही, कारण की ह्या साडीला खूप सारी पसंती आहे बरं का. ती म्हणजे काठपदर paithani साडी. ह्या साडीची कधीही फॅशन जुनी होत नाही आणि कधीही ती न्यू राहत नाही. नेहमी अगदी पहिल्यापासून ह्या साडीची फॅशन चालू आहे, ते म्हणजे काठपदर paithani साड्या. ह्या प्रकारच्या साड्यासुद्धा सध्या पण खूप जास्त ट्रेंड चालू आहे आणि सो त्यासाठीच तुम्ही अशा पद्धतीच्या तुम्ही काठपदरी साड्यासुद्धा रक्षाबंधनासाठी घेऊ शकतात. पुढचा तिसरा आहे चंद्रकोर ताना सिल्क paithani. ह्या चंद्रकोर ताना सिल्क पैठणीसुद्धा इतक्या सुंदर दिसतात नेसल्यानंतर, तर तुम्ही ह्यासुद्धा साड्या रक्षाबंधनासाठी घेऊ शकतात. आणि ह्याची जी प्राईज आहे ही फक्त 1000 ते 1500, 1400, 1500पर्यंत असं आहे. म्हणजे 1500पर्यंत रेग्युलर प्राईज आहे. प्राईजसुद्धा खूप जास्तीची नाही. सो तुम्ही अशा साड्यासुद्धा तुम्ही रेग्युलर चंद्रकोर डिझाईनमध्ये तुम्ही घेऊ शकतात रक्षाबंधन स्पेशल. तर ह्या चंद्रकोर पैठण्यांमध्ये साड्यांमध्ये तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन्स, खूप सारे कलरसुद्धा अवेलेबल इझिली होऊन जातील बघा. त्यानंतर चौथा प्रकार तो म्हणजे नथ पल्लू पदर असलेला. तर ही साडीसुद्धा बरेच जवळपास 4 ते 5 वर्ष झाले खूप जास्त ट्रेंड चालू आहे आणि आजही 2024मध्ये सुद्धा ह्या साडीचा ट्रेंड आहे बरं का. सो तुम्ही अशा नथ पल्लू साड्यासुद्धा इथे घेऊ शकतात. या साड्यासुद्धा तुम्हाला 1400 ते 1500च्या रेंजमध्ये मिळून जातील. आणि त्यातल्या त्यात ह्या साड्यांमध्ये सुद्धा खूप सारे कलर्स अवेलेबल्स असतात. काठसुद्धा जो आहे तो काठ जो आहे हा एक नंबर काठपदरी साडीमध्ये नथ पल्लू साडी एक नंबर दिसते आणि तुम्हाला अशा प्रकारची साडीसुद्धा तुम्ही रक्षाबंधन साडी घेऊ शकतात. म्हणजेच काय, तर ह्याचा ट्रेंडसुद्धा चालू आहे. तर मी तुम्हाला इथे पीक दिलेला आहे बघा. ह्यामध्ये भरपूर सारे कलर्स जवळपास 5 ते 6 कलर इथे आहेत बघा.
त्यानंतर पुढचा पाचवा प्रकार जो आहे, जो जास्तीचा ट्रेंडमध्ये आहे, तो म्हणजे बनारसी कॉटन सिल्क साडी. ही सुद्धा खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. ह्यावरती काठावरती छान अशी डिझाईन असू शकतात किंवा प्लेन जरी काठ असेल तरी त्याला खूप अशी छान चमक असते. ह्यामध्ये 4 ते 5 कलर तुम्हाला इझिली अवेलेबल होतात आणि त्याची प्राईजही थोडीशी हेवी आहे पहिल्या साड्यांपेक्षा, म्हणजे 1700, 1800, 2000पर्यंत ही साडी जाते बघा. पण ही साडी खूप सुंदर दिसते आणि अशी सुद्धा साडी खूप जास्त ट्रेंड चालू आहे बघा. त्यानंतर खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारा सहावा प्रकार तो म्हणजे oraganza sadi. Organza sadi ही सगळ्यांनाच माहीत आहे. रिच पल्लू असलेली अशी ऑर्गन्झा साडी जर तुम्ही वेअर केलीत तर ती दिसायलाही सुंदर दिसते आणि खूप जास्त सध्या तरी त्याचा ट्रेंड चालू आहे. सो ही सुद्धा साडी तुम्ही रक्षाबंधनासाठी घेऊ शकतात. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.